नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला एका मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. राज्यातील शाळा भरण्याच्या वेळेत मोठा बदल, शाळा या वेळात भरेल दिनांक 7 सप्टेंबर 2024. या संदर्भामध्ये राज्यातील आता शाळा भरण्याच्या वेळेत बदल होणार. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्यातील शाळा भरवण्याच्या वेळेत बदल, या वेळेत भरेल शाळा आता, जाणून घ्या सविस्तर माहिती. आणि या संदर्भाने मित्रांनो आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि आताच्या घडीचे सर्वात मोठे ब्रेकिंग अपडेट आपणासमोर देत आहे. शाळेच्या वेळेत बदल करण्याबाबत मोठी ब्रेकिंग न्यूज, आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, शाळा भरण्याच्या वेळेत पुन्हा मोठा बदल, पालकाच्या दृष्टीने व मुलाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण निर्णय, काही संस्था चालकाचा विरोध. तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी मित्रांनो, आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, एक महत्त्वाची बातमी, पहिली ते चौथी पर्यंतच्या राज्यातील सर्व माध्यमाच्या शाळा सकाळी 9 नंतर सुरू करण्याच्या निर्णयाला कमी प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे या धोरणात सुधारणा केली जाणार आहे. पूर्व प्राथमिक anganwadi, play group, junior KG 1 and junior KG 2, त्यानंतर सिनियर KG 1, KG 2 इंग्रजी माध्यमाच्या, त्याचबरोबर मराठी माध्यमाच्या सर्व अंगणवाड्या सकाळी 9 ते 8च्या वेळात सुरू करण्याचा निर्णय लवकरच जाहीर करण्याची शक्यता असून मुलांची झोप पूर्ण व्हावी या उद्देशाने शिक्षण विभागाकडून फेब्रुवारीमध्ये निर्णय घेण्यात आला होता. पण त्या निर्णयाला काही संस्था चालकांनी विशेष विरोध दर्शवल्यामुळे शिक्षण विभागाने पुन्हा एकदा शाळेच्या वेळात 1 तासाचा बदल करण्याची तयारी दर्शवली आहे. आणि एक आणखी महत्त्वाची बातमी आहे, पहिली ते चौथी पर्यंतच्या शाळा सकाळी 9 नंतर सुरू करण्याच्या निर्णयाला कमी प्रतिसाद मिळाल्यामुळे शासनाने शासनाच्या धोरणात सुधारणा केली जाणार आहे आणि शासन ही सुधारणा करणार आहे. पूर्व प्राथमिक तसेच पहिली ते चौथी पर्यंत म्हणजे अंगणवाडी पूर्व प्राथमिक, इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम, त्याचबरोबर पहिली ते चौथी पर्यंतच्या सर्व माध्यमाच्या शाळा, राज्यातील सर्व माध्यमाच्या शाळा सकाळी 9 ऐवजी 8 वाजता सुरू करण्याचा निर्णय लवकर जाहीर करण्याची शक्यता आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की मुलांची झोप पूर्ण व्हावी या उद्देशाने शिक्षण विभागाकडून फेब्रुवारीमध्ये घेतलेल्या विरोधाला संस्था चालकांचा फार मोठ्या प्रमाणात विरोध झाल्यामुळे त्याला काही संस्थांच्या लोकांनी विशेष विरोध दर्शवल्यामुळे शिक्षण विभागाला पुन्हा शाळेच्या वेळात बदल करण्याची गरज निर्माण झाली आणि 1 तासाचे बदल करण्याची सरकारने आता तयारी दाखवली आहे. आणि त्या संदर्भाने शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पुन्हा शाळा लवकरच 1 तासाने कमी वेळ करण्यात येईल. आता 9 ऐवजी 8 वाजेपासून शाळा सुरू होईल आणि त्याबाबत संपूर्ण शासन निर्णय लवकरच निर्गमित होईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much for watching this video.